तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पुणे दौरा आहे, मात्र पावसाने हजेरी लावलेली आहे, त्यामुळे पंतप्रधान मोदींचं सभास्थळ बदलण्याची शक्यताही वर्तवली जाते. ज्या सभास्थळी ही सभा होणार होती तिथे चिखल साचलाय पावसामुळे आणि त्यामुळे हे सभास्थळ बदलण्याची शक्यता वर्तवली जाते. कालपासूनच पावसाने जोर धरलेला आहे आणि सगळीकडेच चिखल झालाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ज्या ठिकाणी सभा होती त्या ठिकाणी देखील सर्वत्र चिखल झालेला आहे, त्यामुळे हे सभास्थळ बदलण्याची शक्यता वर्तवली जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज पुण्यामध्ये असणार आहेत. विविध विकास कामांचं उद्घाटन, लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज पुण्यामध्ये येत आहेत, मात्र जिथे त्यांची सभा होणार होती तिथे चिखल साचला होता आपण पाहिलं, तर त्यांचं सभास्थळ बदलण्याची शक्यता वर्तवली जाते, या संदर्भात काय माहिती आहे?
नक्कीच पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पुणे दौऱ्यावर आहेत आणि पुण्यासह राज्यभरातील विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. परंतु गेल्या अनेक दिवसापासून प्रशासनाने पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दौऱ्यासाठी सभेसाठी तयारी केली होती. त्या सभेस्थळावर 2 दिवस झालेल्या जोरदार पावसामुळे चिखलाचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे आणि त्यामुळे ही शक्यता वर्तवली जाते की पंतप्रधानांच्या सभेचं ठिकाण जे आहे ते बदललं जाऊ शकतं. पर्यायी सभेचं ठिकाण ते स्वारगेट येथील गणेश कला क्रीडा मंच आहे त्या ठिकाणी असू शकतं अशी देखील शक्यता वर्तवली जाते. उच्चस्तरीय अधिकाऱ्यांकडून त्या ठिकाणी पाहणी देखील केली जाते, परंतु अजूनही अधिकृत असा कोणताही निर्णय घेतलेला नाहीये. ज्या ठिकाणी SP कॉलेजच्या प्रांगणात पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा होणार आहे त्या ठिकाणी देखील प्रशासनाकडून पाणी काढण्याचं, चिखल हटवण्याचं आता देखील काम असल्याचं पाहायला मिळतंय. परंतु दुसरं पर्यायी ठिकाण जर आज गेले 2 दिवस पुण्यात 2 वाजल्यानंतर जोरदार पावसाला सुरुवात होती दुपारून नंतर, त्यामुळे जर आज देखील पुणे जिल्ह्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे.
जी
दुपारनंतर जर पाऊस पडला तर सभेवर या सगळ्या पावसाचा परिणाम होऊ नये यासाठी प्रशासनाकडून एक पर्यायी व्यवस्था असावी किंवा ऐनवेळी जर मोदींच्या सभेचं ठिकाण बदलावं लागलं तर तशी पाहणी केली जाते, परंतु अधिकृतरित्या अजून कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाहीये.
जी
काही वेळात आपल्याला समजेल की नक्की सभा जे SP कॉलेजच्या ग्राउंडवर होते की गणेश कला क्रीडा येथे होते, परंतु दोन्हीकडे देखील पाहणी आणि काम चालू आहे.
अगदीच अगदीच या संदर्भातली माहिती वेळोवेळी घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.